मागे उभे राहा थोडी थोडी पब्लिक मागे उभे राहा.
अन्याय बहुजन समाज अन्याय अत्याचार तर आपल्या सर, आपलं नाव?
Hello, hello.
Sir, आज या ठिकाणी निषेध म्हणून व्यक्त करण्यात येत आहे, तर त्याबद्दल आपले विचार काय?
खरं तर आताच आपण नोव्हेंबरमध्ये 75व्या संविधान दिन साजरा केला. संविधानाने आपल्याला लोकशाही दिलेली. आज भारतामध्ये जी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे ती भारतामध्ये आहे. आणि ही लोकशाही संविधानाने दिली आणि अशा संविधानाचं संरक्षण करणं, त्याला संरक्षण देणं हे शासनाचं काम आहे. आणि अशा वेळेस संविधानाच्या प्रतिकृतीची कोणी जाळपोळ करत असेल, तोडफोड करत असेल तर ते निश्चितच निषेधार्ह आहे. आणि अशा वेळेस आमचे कार्यकर्ते जर त्या गोष्टीसाठी कुठे काही काम करतात आणि त्या कार्यकर्त्यांना उलटी पोलीस संरक्षण न मिळता त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय, हे खूप खेदाचं आहे. अशा पद्धतीचं जे काही हे सगळं चाललंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हे निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही ते जमलेलो आहे. आज खरं तर आमच्या या पालघर जिल्ह्यातील साधारण 30 ते 35 संघटना यामध्ये सहभागी आहेत. कारण आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्या संविधानामुळे ओबीसी असो, SC असो, NT असो, ST असो, त्या सगळ्यांना अधिकार मिळाले. आपल्याला व्यक्तिगत स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपल्याला आरक्षणासारखा महत्वाचा अधिकार मिळाला. आणि हे सगळ्याची जतन जर करायची असेल तर संविधान सुरक्षित राहणं ही खरी आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. पण त्याहीपेक्षा जे सरकारमध्ये आहे, जे प्रशासनामध्ये आहेत, त्या लोकांचं काम आहे की ह्या संविधानाचं संरक्षण करणं, त्याची सुरक्षितता ठेवणं, अबाधित ठेवणं.
हो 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 ते लाईव्ह चालू आहे.
कारण आपल्याला चिरंतर जर ही लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला ह्या गोष्टी जपाव्याच लागतील. आणि खास करून मी तर आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून माझ्या बहुजन समाजाला खास करून विनंती करतो, त्याच्यामध्ये माझा ओबीसी समाज आहे, त्याच्यानंतर SC, ST, NT हे सर्व आहेत. ह्या बहुजन समाजाला विनंती करतो की प्रशासन जर कुठे ह्या सगळ्या गोष्टी हे करण्यात कमी पडत असेल तर आपण आता खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरावं लागेल या संविधानाच्या कारण हे संविधान वाचलो तर आपण वाचू, आपण वाचलो तरच आपली लोकशाही वाचेल आणि आपलं भविष्य याच्यावर निर्भर आहे.
अजून एक नक्कीच. या ठिकाणी आपण पाहत आहात की जो बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान ज्या समाजाला दिला, त्या समाजाला जगण्याचा अधिकार प्राप्त होत होता आणि अशाही व्यक्तींना बाबासाहेबांच्या संविधानामुळे फक्त या ठिकाणी हक्क आणि अधिकार प्राप्त झाले असं आहे. सर, आपलं नाव काय?
संतोष पावडे.
माझं एक महत्वाचं राहिलं, आता जे या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे आमचे बहुजन समाजातील एक युवक शहीद झाला, खरं तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या सर्वांना आम्ही अर्पण करतो. परंतु त्याच्यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्या दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि अशा पद्धतीचं कुठलंही बहुजन समाजाच्या बाबतीत येणाऱ्या काळात जर अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तेव्हा सर्वस्व जबाबदारी शासनाची.
म्हणजे या ठिकाणी जो समोर मृत्यू झाले आहे त्याबद्दल अशा अनेक कुटुंबामध्ये असं होता कामा नये असं यांचं म्हणणं आहे. सर, Prakashparva News चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
संतोष पावडे, अध्यक्ष शेतकरी संघर्ष समिती. प्रथम तर मी जे परभणीला 10 डिसेंबर रोजी जे कृत्य केलं गेलं त्याच्या विरुद्ध मी समाजकंटकाचा तर निषेध करतोच, परंतु जे शासन आहे, सरकार आहे, ह्याचा निषेध जास्त करतोय. कारण ह्या शासनाने लोकशाही मोडून काढण्याचा घाट घातला आहे. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून जे अधिकार दिले, मूलभूत सुविधा मिळाव्यात आणि सगळ्या गोष्टी ज्या बाबासाहेबांच्या याच्यावर चालते आणि आज त्याच बाबासाहेबांच्या कायद्याची पायमल्ली होत असेल आणि हे सरकार बघ्याची भूमिका घेत असेल तर कुठपत योग्य आहे? आज ज्या समाजकंटकाने जे कृत्य केले आहे हे अशोभनीय आहे. आज बौद्ध जे आपले युवा होते त्यांच्यावर जो ज्या पद्धतीने अत्याचार केला गेला हा अतिशय निषेधार्थ आहे. हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे आणि हे सरकार त्या समाजकंटकांना आज दुजोरा देते असं झालंय. आज आम्ही सर्व पक्षीय, सर्व संघटना या सर्व प्रकरणाचा निषेध करतोय आणि भविष्यात या सर्व ज्या घटना घडलेल्या आहेत, ज्या युवकावर आमच्या अत्याचार झालेला आहे, ज्याची एक मौत झालेली आहे आणि आमचं म्हणणं आहे की आज जी मागणी केलेली आहे प्रथम त्या कुटुंबाला भरपाई द्यावी आणि विशेष म्हणजे ज्या लोकांनी कृत्य केलंय किंवा ज्या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला ह्यांच्यावर कठोर कारवाई करून शिक्षा व्हावी आणि ह्या सरकारने ह्यापुढे अशी कुठलीही घटना होणार नाही यासाठी प्रथम पाऊल उचलावं. मात्र हे सरकार तसं करणारं दिसत नाही, कारण हे सरकार लोकशाही नसून हुकुमशाहीचं सरकार आहे आणि हे अशी कृत्य अनेक होत असली तरी ते दुर्लक्ष करते.
आणि ह्यापुढे ह्या सरकारने एक लक्षात घ्यावं की आम्ही आज शांत आहोत, परंतु बाबासाहेबांचं संविधान हे कधी आम्ही धुळीस मिळू देणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि भविष्यात असं कृत्य केलं तर सरकारला याचा जाब द्यावा लागेल. त्याच्यामुळे ह्या संपूर्ण घटनेचा आम्ही निषेध करतोय आणि जे काही आता पुढील नियोजन ठरलेलं आहे सर्व पक्ष संघटना विरुद्ध जे काही ठरले त्याविषयी तर आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे जाऊन निवेदन देतोय. धन्यवाद.
धन्यवाद.